नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुमच्यासोबत माझं Evening routine शेअर करते. तर रूटीन कुठलंही असो, ते प्रत्येक दिवसांचं सारखं नसतं, थोड्याफार प्रमाणात काही ना काही चेंजेस त्यात हे होतच असतात. मग ते सकाळचं रूटीन असो, संध्याकाळचं असो, दिवसभरातले कुठलेच कामं हे प्रत्येक दिवशी एकसारखे एकाच वेळेला शक्यतो होत नाही. तर तसंच माझे आहे. आज जेवणात जरा शॉर्टकट होतं, म्हणजे फक्त दाल खिचडी मला बनवायची होती, कारण काही असे pending कामं असतात की ते मला दुपारी वेळ नाही भेटत करायला. तर मग संध्याकाळी आता म्हटलं स्वयंपाक शॉर्टकट करते. करण्याचं कारण, शॉर्टकट करण्याचं आणखीन एक कारण की संध्याकाळी 4लाच थोडंफार भूक लागली होती आज आम्हाला तिघांना, आणि आहोई जरा लवकर घरी आले होते. तर तेव्हा नाश्ता झाला होता आमचा आणि फारशी भूक नव्हती म्हणून म्हटलं मग फक्त दाल खिचडीच बनवते. नाहीतर नेहमी माझ्याकडे खिचडीसोबत साधी खिचडी असते तर कढी बनवावीच लागते मला. पण भरपूर दिवस झाले दाल खिचडी बनवली नव्हती म्हणून आज बनवते. आणि शिवाय आज शनिवारचा दिवस होता, उद्या बाजाराचा दिवस, आणि सगळ्या भाज्याही संपल्या होत्या फ्रीजमधल्या, आणि ज्या काही होत्या 2-3 हिरव्या मिरच्या आणि 1-2 टोमॅटो वगैरे असं, तर ते मी शक्यतो बाजाराच्या आदल्या दिवशी जे काही भाज्या उरलेल्या असतात तर ते टाकून देण्यापेक्षा किंवा दुसरे आल्या की त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं किंवा टाकून दिल्या जातात, तर मी पुरेपूर <laughs> वापर करून घेण्याचा प्रयत्न करते. कारण प्रत्येक गोष्ट घेण्यासाठी आपल्याला म्हणजे पैसे पडतातच, <laughs> तर ते वाया जायला नको. तर दाल खिचडी बनवताना मी शक्यतो प्लेन खिचडी बनवते, फक्त जिऱ्या मोहरीची आणि हळद घालून. पण आज ह्या काही भाज्याही संपवायच्या होत्या मला. आणि दाल खिचडी बनवताना मी तांदूळ आणि डाळ दोघांचं सारखं प्रमाण घेते आणि मिक्स डाळींची मी ती दाल खिचडी बनवते. तुम्ही आता बघितलंच असेल, तर त्यात मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूर डाळ मी घातलेली. तर मसूर डाळ असेल तर आवर्जून घाला, खूप छान अशी टेस्ट येते दाल खिचडीला. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता, हिरवी मिरची, एक छोटासा कांदा घेतला होता आणि टोमॅटो घालून प्लेन अशी आता ही खिचडी लावून घेतलेली आहे. फारसे काही मसाले वगैरे काहीच त्यात ॲड करायचं नाही आहे. आणि आता हे साय मी काढून ठेवली होती आज, तर उद्या सकाळी आता मी तूप बनवेल याचं, तर त्यात थोडंसं मी आता विरजण घालून ठेवते. इकडे आपली खिचडी शिजून झालेली आहे आता. आणि खिचडी शिजल्यानंतर, शिजताना मी थोडं जास्त पाणी घातलं होतं आणि आता परत 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून मी छान असं तिला घोटून घेतलेले. नॉर्मली फार जास्त आपल्याला लगदा नाही करायचं आहे, त्याच्यात जे दाणे चंक्स असतात थोडेफार ते तसेच आपल्याला ठेवायचे आहेत. आणि इथे मी बासमती तांदूळ वापरला आहे ही खिचडी बनवताना. इंद्रायणी वापरायचा नाही, इंद्रायणी वापरला की पूर्ण चिकट ती खिचडी होते आपली.
त्यानंतर आता तडका देते. तर इथे तुम्ही तुपाचाही तडका देऊ शकता. मीही बऱ्याचदा तुपाचं देते, पण आधीला ते कढतं, त्याला ते स्मेल वरणं मग तो खात नाही, म्हणून आज तो घरी असल्यामुळे मला तेलाचाच तडका द्यायला लागला. तर तेलात मी इथे जिरे मोहरी घातले, हिंग घातले आणि कढीपत्ता आणि ह्या आपल्या सुक्या लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं रंगासाठी म्हणून लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला थोडं तिखट आणखीन आवडत असेल तर तुम्ही जास्तीचं ॲड करू शकता, पण आम्ही तिखटच खातो, पण खिचडीत ऑलरेडी हिरव्या मिरच्या घातलेल्या असल्यामुळे मी लाल तिखट थोडं कमीच घातलेलं आहे, पावडरवालं. आणि ही अशी आपली छान अशी दाल खिचडी तडका देऊन तयार झालेली आहे. आणि सिंपल अशी खिचडी रात्रीच्या जेवणात आम्ही खाल्ली होती, कारण ऑलरेडी पोटं भरलेली होती. 4-4:30ला नाश्ता झाला होता, पण काही न खाता झोपण्यापेक्षा तिथे एक थोडंसं मी बनवून घेतलं होतं. आणि हे ते काम होतं जे की रोजच्या रोज पुढे ढकललं जात होतं. भरपूर असे प्रेसचे कपडे जमा झालेले होते. बऱ्याचदा प्रेस करणं स्किप करते, नाही तर अगोदर डेली माझं प्रेस करणं असायचं रोजच्या कपड्यांना. जसेही मी वाळलेले कपडे घरात आणले की प्रेसचे कपडे मी साईडला काढून ठेवायची. आणि अहोंचे कपडे तर म्हणजे ड्रेस वगैरे शर्ट त्यांचं बाहेर जातात, पण तरीसुद्धा रोजचे जे काही कपडे असायचे तर त्यांना मी एक प्रेस म्हणजे फिरवूनच घ्यायची, कारण मला वाटतं की प्रेस केला आणि कपडा नवीन नवीन जीव येतो कपड्यामध्ये आणि छान असं नवीन झाल्यासारखं वाटतो आपल्याला, घालताना बरं वाटतं, जरा प्रेझेंटेबल वाटतं. पण आता कितीतरी दिवसांपासून एक 8-15 दिवसात किंवा मग महिन्याभरात मी प्रेस लावत होते, तर हे एवढे असे कपडे जमा झालेले आहेत. आणि शक्यतो आता मला दुपारी वेळच नाही भेटत प्रेससाठी, रात्रीच करावं लागतं, मग कधी कधी खूप जास्त लेट होतं. आणि हे काम माझं प्रेस करण्याचं इव्हनिंग रुटीनमध्ये नसतं, पण आज करत होते मी आणि थोडासा व्हिडिओ म्हटलं करते आहे प्रेस तर लावावं म्हणून मी तो शूट करून ठेवलं होतं. पण बऱ्याचदा रात्रीच माझं हे काम होतं प्रेसचं. आणि खिचडी लावून झाल्यानंतर कुकरला मी हे काम करत होती, म्हणजे येता जाता करत होती. एक एक काम आवरून झाल्यावर, जेवण झाल्यावर, किचन आवरल्यावर हे असं माझं चाललं होतं. पण मी तुम्हाला आता हे एकाच ठिकाणी इथे लावलेले क्लिप सगळ्या. तर उठत बसत आज हे असं काम चाललेलं होतं प्रेसचं. पण बऱ्यापैकी कपडे झालेले आहेत आता आणि थोडे जे काही शिल्लक राहिलेले आहेत, जसे की आधीचे थोडेफार कपडे राहिलेले डेली यूजचे, युनिफॉर्म वगैरे त्याचं झालेलं आहे. आणि माझे तर ऑलमोस्ट सगळेच कपडे झालेले आहेत आणि आहोंचे काही राहिलेले आहेत जे की मी घरी प्रेस करते आणि जे बाहेर द्यायचे असतात ते वेगळे असतात. तर आता मी इथे जेवायला उठली होती, कारण तडका द्यायचा होता खिचडीला आणि मग नंतर जेवण आणि किचन वगैरे सगळं आवरायचं होतं. मग परत ते आवरून झाल्यानंतर जे काही कपडे प्रेस करून झालेले होते तर ते माझे मी माझ्या कपाटात व्यवस्थित लावून दिले. आणि ह्या एवढ्याच साड्या मी आता अशा वर ठेवलेल्या आहेत, ज्या की सगळ्या लाईट वेट साड्या आहेत, पातळ.
तर पटकन असं कुठेतरी जायचं असेल किंवा घरात काही उपवास वगैरे असतील तेव्हा मला खास करून लागतात त्या पूजेसाठी, उपवासाच्या दिवशी वगैरे पाठ वगैरे वाचायचा असतो एखादा तेव्हा. तर त्या सगळ्या लाईट वेट साड्या मी वर ठेवलेल्या आहेत आणि जे काही थोड्याशा हेवीमधल्या आणि अशा लग्नाला नेसायच्या वगैरे साड्या त्या टाईपच्या साड्या मी आता बेडमध्ये ठेवून दिलेल्या आहे बॅगेत, जे की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं. तर माझे जे काही कपडे होते ते मी इथे ठेवले आणि आधीचे जेवढे कपडे झालेले आहेत आता सध्या तर ते मी त्याच्या कपाटात ठेवून दिले. आणि शिवाय त्याचे अजून बरेचसे कपडे आहेत की काही कपडे असे असतात की त्यांना प्रेसची गरज नसते, पण तरीसुद्धा मी जसं की टी शर्ट वगैरे आणि जीन्स तरीसुद्धा मी त्यांना उलटं करून थोडीशी म्हणजे जास्त गरम नाही पण पिन वगैरे काढून बटन बंद करून नॉर्मली एक प्रेस असं त्याच्यावरनं मी फिरवून घेते. म्हणजे जे काही असं मशीनमध्ये लावलेले असतात कपडे तर पिळताना वगैरे जे काही चुरगड्या पडलेले असतात तर ते तेवढं नीट होऊन जातात. आणि स्पेशली टी शर्टला वगैरे प्रेस असं दाबून करायचं नसतं, कारण त्याचा तो शेप बदलतो, ते लूज व्हायला लागतात परत परत कपड्यांना टी शर्टला वगैरे इस्त्री केल्यानंतर. तर आधीचं हे जे काही ब्लू कलरचं शर्ट आहे तर तेही टी शर्टचा जो काही कपडा असतो तसंच त्याचं कापड आहे, तर त्यालासुद्धा मी अगदी हलक्या हाताने प्रेस फिरवली होती, बटन बंद करून पूर्णपणे सगळ्या कपड्यांना प्रेस करून झाल्यावर आणि व्यवस्थित घडी घालून ठेवलं होतं फक्त. तर हे असं काहीसं कपाट आता लावून झालेलं आहे. आणि बाकी माझ्याकडे जे काही स्टोरेज बॉक्स आहेत तर त्यांच्यातले कपडे अजून बाकी आहेत, पण ते रोजचे वापरायचे नसल्यामुळे ते नंतर जरी गेले तरी काही हरकत नाही म्हणून मी ते तसंच ठेवले. आता बघूया नेक्स्ट टाईम जेव्हा वेळ भेटेल तेव्हा त्यांच्यातलं आवरून घेईल. त्यानंतर भांडी तशीच पडून होती, फक्त जेवण करून मी परत प्रेसला बसली होती, कारण माझं असं होतं की थोडंच राहिलेलं आहे तर एवढं आवरून होईल तर बरं होईल, परत उद्याला नको म्हणून अजून कपड्यांचं तेच ते काम. आणि जे काही राहिलेले ते आता मी आरामाने करेल, आता लगेच नाही करणार, 2-4-8 दिवसांनी बघू आता ते. आणि त्यानंतर मग हेच आपले आज भांडीसुद्धा खूप कमी होती, कारण आज जेवणातच फक्त खिचडीच बनवलेली असल्यामुळे तर पटकन आवरून झालं होतं माझं. आणि शिवाय आज आईने लाडू आणि गहू पाठवले होते, तर ते मुंबईला माझी मावशी राहते, तर ते जाणार होते, त्यांच्या गाडीत पाठवले होते तिने, तर ते आणायला आम्हाला जायचं होतं, म्हणून थोडी जरा घाईच होती की त्यांची गाडी येईल म्हणून, पण त्यांना खूप जास्त लेट झालं होतं ट्रॅफिकमुळे, वेळेवर नव्हते ते आलेले, तर त्यासाठी घरातलं मी पटकन आवरत होती. त्यानंतर मग मी हे गॅस वॉश करून घेते डायरेक्टली रात्रीच्या वेळेस. सकाळी शक्यतो नाही करत, कधी कधी करते सकाळी, कशा वेळेला की जेव्हा काहीतरी खूप जास्त उडालेलं आहे तेल वगैरे बाहेर तर तेव्हा, पण रात्री मात्र मी नेहमी डायरेक्टली गॅस धुवून काढते, गॅसची जी काही शेगडी असते ती, तर तसंच मी आता इथे धुवून घेते. आणि ही जी काही आता ग्लासमध्ये शेगडी घेतलेली तर हिला फक्त एवढी काळजी घ्यायची की हिला गरम असताना यावर पाणी पडायला नको, तर असंही आपण नाही पाडत. गॅस गार झाल्यावर जेवण वगैरे आटवून भांडी आवरूनच आपण हे गॅस क्लीन करत असतो, एवढी फक्त याची काळजी घ्यायची आहे. तर ते मी आधी आता पुसून घेते, गॅस वगैरे स्वच्छ करून घेते. आणि आज जेवणातच शॉर्टकट असल्यामुळे मिक्सर वापरणं झालेलं नाही आहे, त्यामुळे आणि माझ्याकडे अप्लायन्सेसमध्ये म्हटलं तर मिक्सर इतर काही असं फॅन्सी इतर कुठले अप्लायन्सेस वगैरे नाही आहेत, पण मग ते सुद्धा मी रोजच्या रोज वापरलं गेलं की आपण खूपदा मिक्सर आपल्याला प्रत्येक स्वयंपाकाला हा लागतोच, तर तोही मी रात्री क्लीन करून ठेवते जर का वापरलेला असेल तर. पण आज वापरलेला नव्हता म्हणून तो नव्हता क्लीन करायला. पण तुम्ही जर वापरत असाल तर रोजच्या रोज फक्त एक हात किंवा एक कपडा आपण मिक्सरवरनं जर का फिरून घेतला तर त्याची लाईफ आज आणखीन जास्त वाढते. नाही तर बऱ्याचदा मिक्सरमध्ये सुद्धा जाडी बनतात किंवा मग कॉक्रोच लपून बसलेले असतात आणि खराब होतात धूळ साचून साचून. एक 8-15 दिवसातून तर आपण करतोच क्लीन, पण मग रोजच्या रोज जर एक कपडा मारून घेतला तर आपण जी काही 8-15 दिवसात डीप क्लिनिंग करतो त्यावेळेला अजिबात घाण झालेली नसते. मग आपण 8-15 दिवसातून आपल्याला वेगळा वेळ काढावा लागत नाही एका गोष्टीला स्वच्छ करण्यासाठी. तर आज त्याच्यात मी काहीच फिरवलेलं नव्हतं म्हणून मिक्सर मात्र तेवढा मी पुसायचा स्किप केला. आणि हेच मी तुम्हाला आधी सांगत होते की रुटीन हे रोजचं सारखं नसतं, ते संध्याकाळच्या जेवणाच्या मेन्यूवर डिपेंड करते की काय आहे. त्यानंतर रोज रात्री हे गॅसच्या शेगडीच्या खालून पुसणं तर म्हणजे कंपल्सरी असतं. आता ही शेगडी आहे म्हणून नाही, तर याच्या आधी जी काही होती आपली साधी तर तीसुद्धा मी रोजच्या रोज ती तर मी बऱ्याचदा तारच्या घासणीने घासून काढायची. तर कारण सगळ्यात जास्त कॉक्रोच लपायला जागा त्यांना तिथेच मिळते. आता याच्यात तर खूप जास्त जागा आहे, मला तोच आता म्हणजे जसं धाक पडल्यासारखं झालेलं आहे की नको यात व्हायला, पण मी त्याच्या आधीच खूप जास्त काळजी घेते. कपडा हा रोज रात्री आपण फिरवूनच घ्यायचा असतो, त्यामुळे आपल्याला कळतं खाली काही सांडलेलं वगैरे जरी असलं तेही पटकन लक्षात येतं. त्यानंतर पूर्ण किचन प्लॅटफॉर्म जे असतं ते मी क्लीन करून घेतलं. आणि इथे आता मी एक आजच्या दिवशी मी फक्त प्लेन पाण्याने त्याला पुसून काढलेलं आहे. एरवी जेव्हा माझ्याकडे भाज्या वगैरे बनवल्या जातात, एखाद्या वेळेस संध्याकाळच्या स्वयंपाकात 2-3 आयटम असतात किंवा काही तुपाचं वगैरे बनवलेलं असतं, तर मी माझ्याकडे एक स्पेशल घासणी आहे जी सिंकसाठी आणि किचन ओट्यासाठी मी वापरते. आणि भांड्यांची जी घासणी आहे तुम्ही आता आधी बघितलं असेल रेड कलरची, तर ते भांडे घासून झाल्यानंतर मी परत त्याच्यावर थोडंसं लिक्विड घेऊन तिला छान असं क्लीन करून घेते, पूर्ण त्याच्यातून स्वच्छ पाणी निघेपर्यंत तिला वॉश करून घेते आणि मग वर ठेवते. आणि ही ब्लॅक कलरची जी आहे ती प्लॅटफॉर्म आणि सिंक साफ करण्यासाठी आहे. तर जेव्हा मी असं काही एक्स्ट्रा स्वयंपाक बनवलेला असतो तेव्हा मी त्या घासणीने किचनसुद्धा घासून काढते निरमा पावडर टाकून थोडंसं आणि मग कपड्याने पुसून घेते. तर आज तसं काही नव्हतं एवढं बनवलेलं म्हणून फक्त मी ओल्या कपड्याने पुसून घेतलं. वायपरने सगळ्यात आधी पाणी काढून घेतलं आणि मग ओल्या कपड्याने आणि कडक पिळून पुसून घेतलं. त्यानंतर जिथे जेवायला बसलेलो असतो तेवढी जागा मी पुसून घेतली झाडू मारून झाल्यानंतर. मग हँडवॉश केला आणि ही अशी काही थोडीशी बेसिक तयारी असते जी की मी नेक्स्ट डेसाठी करून ठेवते. तर इथे मी काही स्प्राऊट एकत्र केलेले, मूग आहेत, हरभरे आहेत, वटाणे, शेंगदाणे, असं जे जे काही आहे ते सगळं मिक्स करून मी ते रात्री भिजत घालते आणि त्यात बदाम ॲड करते. तुम्हाला हवं असेल तर त्यात तुम्ही अक्रोड आणि अंजीर असे सेपरेट भिजवू शकता. त्यानंतर मी रोज संध्याकाळी गॅसची अशा प्रकारे पूजा करून घेते आणि दिवा लावून घेते तिथे रोजच्या रोज. पण दिवा मी खूप पुढे सरकवून लावते आणि खूप कमी तेल असतं माझ्या दिव्यात की जोपर्यंत मी इतर दुसरी कामं आवरते, थोडंफार स्किन केअर वगैरे करते, तोपर्यंत तो दिवा शांत देखील होतो. ही मी एक काळजी घेते. कमीत कमी तेल घालायचं आहे आणि शक्यतो गॅस खालनं बंद करून ठेवायचं आहे आपल्याला. जे काही मेन स्विच असतं गॅसचं ते, तर ती सवय मला आहे आधीपासून, म्हणून मी दिवा लावते आणि नडीपासून किंवा गॅसच्या अगदीच जवळ न ठेवता ही एवढी काळजी घ्यायची आहे. नंतर गॅसला नमस्कार करते अन्नपूर्णा मातेला, अग्निदेवतेला. आणि त्यानंतर मग उद्या मला इडल्या बनवायचं आहे तर तेही भिजत घातलं होतं. आणि ही जी काही तुम्हाला दाखवली आता अशी बेसिक तयारी करून ठेवते रात्री. आणि स्ट्रॉबेरी अहोंनी आणल्या होत्या आणि ते फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. आधी परत परत फ्रीज उघडत होतं त्यांच्यासाठी, म्हणून मी त्या वॉश करून वर ठेवल्या होत्या. आता थोड्या वेळाने त्याने जर नाही खाल्ल्या तर रात्रीच्या परत मी त्यांना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि इडल्यांसाठीचं जे काही बॅटरचं आहे की मी परफेक्ट इडलीसाठी बॅटर कसं बनवते, किती प्रमाणात काय माप असतं माझं डाळ आणि तांदूळचं, तर आणि मी सॉफ्ट आणि आता हिवाळ्यात पटकन फर्मेंट होण्यासाठी बॅटर काय वापरते, कुठली ट्रिक वापरते, हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेल. तर आता फक्त मी तुम्हाला ते दाखवलं की मी भिजत घालून ठेवलेलं आहे म्हणून. आणि पोहे मी बऱ्याचदा विसरून जाते म्हणून त्याच्यावरच काढून वर ठेवते सकाळी वाटताना, बॅटर बनवताना. आणि सध्या लग्नांची एवढी धूम चालली आहे की रोजच्या रोज दिवसभरातून कितीतरी लग्न असतात, कारण आमच्या घराच्या आजूबाजूला सगळीकडे मंगल कार्यालय आहेत आणि पलीकडच्या बाजूला गल्लीतसुद्धा एक लग्न आहे. तर खूप असा आवाज चाललेला होता, त्यामुळे की मला व्हॉइसओव्हर करायला खूप जास्त त्रास होतो आहे सध्या तरी. त्यानंतर त्या दादांचा फोन आला होता, मावस भावाचा, त्याने बोलवलं होतं की आम्ही आलो आहे नाशिकला म्हणून. त्यांना मी घरी बोलवलं, पण त्यांना वेळ नव्हता, सकाळी त्यांना जायचं असल्यामुळे ते तसेच पुढे निघाले. आणि मग आमच्या जवळच्या स्टॉपला जाऊन आम्ही ते लाडू आणि गहू वगैरे घेऊन आलो होतो. मग तिथून आल्यानंतर वेळ होती ती नाईट स्किन केअरची. तर सिम्पल असं नाईटचं स्किन केअर रूटीन आहे, काही असं फॅन्सी यात नाही आहे. याआधी मी सांगितलं, एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण आता तुम्हाला इव्हनिंग रूटीन दाखवत आहे, तर त्यासाठी मी हे तुम्हाला दाखवते. तर इथे गुलाबजल आणि ग्लिसरीन मी एकत्र केलेले आणि ऑलरेडी कॅमेरा बंद असताना ते कालून झालेलं होतं माझ्याच्याने, पण तुम्हाला दाखवण्यासाठी परत मी थोडंसं आणखीन ॲड केलं, तर क्वांटिटी जरा जास्त झालेली आहे. आता अहो नादीला दोघांना म्हणावं लागेल की तुम्ही लावून घ्या म्हणून, कारण त्यांना ते आवडत नाही लावलेलं, ते बॉडी लोशनच वापरतात. तर गुलाबजल आणि ग्लिसरीन लावून झाल्यानंतर एक 5 मिनिटांनी मग मी हे इमोलिन क्रीम आहे आधीची, तर ती लावते फक्त चेहऱ्याला. आणि हातांना मला वाटलं एखाद्या दिवशी किंवा आठवड्यातून 2-3दा मग मी याच्यावरनं बॉडी लोशन लावून घेते. तर असंच मी ठेवते बऱ्याचदा. त्यानंतर हे लिप बाम आहे, तर हे नेहमी वापरते मी. आता हिवाळा आहे म्हणून नाही, तर हिमालयाचं ते लिप बाम आहे, ते वापरते. आणि हो, एक नवीन प्रोडक्ट मी आता ॲड केलेलं आहे तर हेअर केअरसाठी, कारण तुम्हाला माहिती आहे आणि दिसत पण असेल व्हिडिओमध्ये बऱ्याचदा माझ्या केसांमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे, तो चाडी पडल्यासारखं झालेलं आहे, अक्षरशः भांग पडत आहेत केसांमध्ये आणि बऱ्याच ठिकाणी हेअरफॉल असं स्पष्ट जाणवतो आहे. तर मी हे पिलग्रीमचं हेअर सिरम आता ॲड केलेलं आहे. याचं खूप सारे रिव्ह्यू मी बघितले आणि चांगलं मला याला रेटिंग वगैरे दिसल्या. तर एक 4-5 दिवस मला झालेले आता त्याला सुरुवात करून. मला जर चांगला रिझल्ट वाटला तर मी परत आणखीन एखाद्या व्हिडिओ तुम्हाला सांगेल. जर का तुम्हालाही असला कुठला प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल, पण सध्या तरी मी आता हे पहिलं म्हणजे 4-5 दिवस झालेले लावून म्हणून काही सांगू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की रात्री झोपताना केसांमध्ये क्लचर लावायचा नाही. एखादा असं सॉफ्ट जे क्रंचीज वगैरे असतात, रबर बँड असतात, तर तो आपल्याला वापरायचा आहे. आणि शक्यतो मोकळे केस सोडू नका, कारण तेही खूप जास्त प्रमाणात गळतात. असं हलकंसं थोडंसं बांधून ठेवा पोणी वगैरे. आणि कालच माझ्या हातून माझ्या देवघराची लाईटिंग तुटली, तरी असं काहीसं देवघर आता दिसतंय. पण अखंड दिवा मात्र मी रात्री झोपताना एकदा नक्की चेक करते आणि तेल वगैरे घालून देते, ज्यामुळे की ते तो छान असं रात्रभर व्यवस्थित सुरू असतो. त्यानंतर पाण्याचं फिल्टर बंद करते, दारा खिडक्या चेक करते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा.